तिला आणलंय मी आता.
हा होय का? ऐ, हा ऐ, आवाज त्याला काय ह्याच्यात नाही ताकद होईल, हा?
हान. ब- बांगड्या पुढ नका.
हा? हे, अ, कशी कशी तुला एवढी होय होय का? हा नाटकं करायला
गबसा, भांडणं खेळू नका.
गप्प बस.
त्या
लागली काय होय का लय?
गप्प बस.
दुखात ना रागात बिगात येईल.
हा येऊ दे की आलं तर.
गप्प बस, कळलं का?
बाप गप्पा बास गप्पा बास लागली करायला.
हा, हे ह्याच्यावर
कळलं नाही का तुला? होय का?
ए, ए, बुचके
हा? कळलं
ह्याच्यावर ह्याच्यावर
तोंडाचे.
नाही का तुला? होय का? माझ्या भावाला मारलंय काय तो?
ही आहे का ही ही
तुला कळलं नाही?
तू
ह्या
तुला अक्कल होती का माराय त्याला? कळलं का तुला? तू केवढे हा
ह्या हातावरनं लय भांडली बघ.
मारलंय का?
हा.
मारलंय म्हणजे होय का?
आ आ ती ती माझ्यापेक्षा लहान.
तू लय डेअरिंग करते काय मग?
आलो का? आता भांड तयार व्हा. आता तिथं झिंजर सोडायचं नाही आता तुम्ही दोघी नाही हो, आता सांगतोय.
नाही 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 हा हा
आता जिपर सोडायचं तर उतरा खाली, उतरा तुम्ही, उतरा.
चला.
आली का बघू आता. हिच्या आईचा खोकडा हल्ला हिच्या मी वर्ष मला मारते का वक्त्या तोंडाचे.
मला लय डोकं खाल्लं या.
ये तू, ये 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 ये. तिथनं का कोपऱ्यात बघती वक्त्या तोंडाचे? हा, मोबाईल चापतच बसली तिथं, कशाची तयारी?
मोबाईल चापत बसले का? ये की, ये इकडे तू ये.
ये तू, ये ये, तुझं मुंडकच आपटून टाकते खाली. ये तू, ये ये तू, ये.
अगं इके ये तू.
तुझ्या आईचा तुझ्या मी डोपार हाणलं तुझ्या का ग?
का रे?
हा.
आ ए ए तोंडीच क्या?
इकडे इकडे तू इकडे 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 तू तू इकडे इकडे तू इकडे इकडे
तू इकडे. आता ही दोन माणसं घेऊन आले तुला मारासाठी, कसले डेंजर का?
एकात हिंमत नाही का? एकात हिंमत नाही का?
एखाद्या मत नाही माझी.
ए दुखतंय दुखतंय नीट.
हा
दुखतंय म्हणजे कळलं नाही का तुला?
हा, हे ह्याच्यावर नाही,
होय का?
ए, ए, बुचके
हा? कळलं
ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर नाही.
तोंडाचे.
नाही का तुला? होय का? माझ्या भावाला मारलंय काय तो?
ही आहे का ही ही
तुला कळलं नाही?
तू
तुला अक्कल होती का माराय त्याला?
ह्या
कळलं का तुला? तू केवढे हा
ह्या हातावरनं लय भांडली बघ.
मारलंय का?
हा.
मारलंय म्हणजे होय का?
आ आ ती ती माझ्यापेक्षा लहान आहे.
तू लय डेअरिंग करते काय मग? मग भा- लहान असलं मग काय झालं?
मग
हा तुला कळलं नाही मारायचं?
तुला कळलं नाही का?
तोंड घेवे बघ की आता काय बघत बसली हा?
तू का बघत बसली मग?
होय का?
ए ए
आता काय होतं तुला बोलायला लागलं?
भांड की काय भांडत तोंडी घेऊन बसली का आता बघत
हा
कोण भांडणार
माझं?
गा बसली काय तू?
आहे मला? तू भांडणार आहे मला?
होय का?
तो भांडणार आहे मग कशाला मारलं त्यांना?
कशाला मारलं माझी?
हा
हा काय पण बोलतोय, नाटक करतोय. खरे झिपऱ्या तोंडाच्या.
ए, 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 नीट बोल की, नीट बोल
जिपरे तोंडाच्या म्हण नको.
ए
तू एक
की, हा हलकटा नीट बोल
ढोले,
ओ ताई, तुम्ही
की. काय बोलते तू?
काय बोलते माझी?
हा कळतंय का तुला?
हा
तू बाय माणसा म्हणून तुला हात लावला नाही मी काय?
तू एकटा
तू
हा, वक्त्या तोंडाची म्हणजे
यायचा, तुझ्यात हिंमत असली तर एकटा.
हा आणि इकडे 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 बघ, इकडे बघ, त्याच्याकडे बघून बोल नको.
या या
हा आणि तू काय बोलती का म्हणे अकलूज मध्ये येऊन दाखव. वय होय का? आलो की अकलूज, मग काय करणार आहे तू आता?
काय करणार आहे म्हणजे?
ही हात तुझ्या तुझ्यामुळे भाजला बनती ही, याकडे बघ जरा.
काय करणार आहे सांग. हा
हा तुझ्यामुळंच
माझ्या तुझ्या तुझ्या जिभेला तुला किती होतं?
तुझा काय संबंध आहे भाजायचा आणि कुठं काय करायचं? हा,
हा हा ग दुचके, ती माझं मी बघून घेते.
तेव्हा चट चट करून खाती की होय, आणि माझ्यावर ढकलायला लागली काय?
तुझ्यामुळंच, बड्डे मुळेच, तुझ्यामुळंच पडलंय मला.
तुझ्या घरी आलती काय मी?
हो आलती, कधी पण आलती.
हा कधी आली तुझ्या घरी मी?
मला नाही माहिती काय आलती न कधी आलती न काय आलती, मला माहित नाही.
हा तुझं तोंड लय चुरू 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 चालू लागलंय का?
आणि तुझं काय आहे ग?
तुझं काय म्हणजे काय गरज होती त्यांना मारलं ते मारलं.
लय चुरचुर बोलते काय तोंडेन तुझा तोंडेन वकटेन जुटकेन.
हा आणि काय म्हणली तू? तू काय म्हणली मला? होय काय? म्हणू कुठं? काय म्हणली तू मला?
मी तुला काय तोंडा दिसायला लागलो का इथं?
काय म्हणली तू?
हा,
तू मला काय म्हणली? रुपये म्हणली का? तुला आहे का जिभेला हाडबीड आहे का?
हा रुपीच आहे तो.
अगं आ काय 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 म्हणली तुम्हाला?
हिची साईड घेऊन बोलत होतो ना इतक्या उशीर, काय झालं आता? हा,
काय झालं म्हणजे मग बोलते ना.
नवऱ्याला मार खावा घालून तुझ्या आत्म्याला शांती मिळली नाही का अजून?
अगं योगे, मार की, मार तिला, मार तिला जरा मार.
होय का? हा
हा
तुझी एवढी हिंमत का मला मारायला?
मला लय चुरचुर बोलते ती.
हा तू एक मोठी बहीण आहे म्हणून मी ऐकून घेते, हात
काय पण किती तू
अगं पण
उचलत नाही.
मस्त सगळं व- घेतलं की सगळं तोंडाचं ही करून बोलून मोकळी झाली की.
होय होय, तोंडाचं बोलून घेतलं म्हणून मारलं नाही माघारी. मान मान दिलाय चांगला तुला.
मार मार की तुला बघती मग चांगली अशी उतरूनच आपटती तुला.
काय उचलून आपटती, तुझ्यासारखी नाही मी आतल्या गाठीची.
कसे अगं तूच लय हा तूच आतल्या गाठीची निघली या.
ए तुम्हीच आहो तुम्हीच आहो आतल्या गाठीच सगळं मला.
अगं ए, तुला तुझ्या बाजूने किती वेळा दिवस दोन चार दिवस झालं बोलली, आता तू ही करायला लागली काय माझ्याकडं?
हा ती असं कान भरू भरू मोकळी झाली की पाक सगळी.
ती मला माहिती आहे की फोनवर कसं माझं
हा हिला बोलून माझ्या विरोधात करते
हा
कान कान भरलं.
होय का? आमच्या दोघात तुझ्यामुळे आमच्या दोघात भांडणं लागायची तुझी, माहित आहे का?
मग
आणि मलाच म्हणती त्या दोघात भांडण लागली.
हा माझ्या दोघात एक तर हिच्यामुळे सगळ्या सगळ्या घरात भांडणं लागले, तुझ्यामुळेच लागले ती, तुझ्यामुळेच भांडणं लागले ती.
माझ्यामुळं लागलंच नाही, माझ्यामुळं लागत नसतंय.
ती भांडणं भांडणं कशामुळे लागली सांगते तुम्हाला.
तू
ह्यांनी फोन व्हिडिओ काढला ठीक आहे, पण तुम्ही काय केलं फोनवर माझं ह्यांच्याबद्दल कान भरलं ते भरलं, वरून व्हिडिओ पण मला काय काय बोलायला लावलं.
कशी अशी डुचकी ऐकून असताव एवढी बेकार गपाय हलकट तू.
एका बाई ढोले तू,
हा अशी एक वाजवून दिली का नाही आता अजून एक?
तुमच्यामुळेच मी ह्यांना काय काय म्हणले, नाही तर मी कशाला काय काय म्हणले.
मला म्हणते मोठ्या बहिणीला असं बोलतो का आणि तसं बोलतो, तुझं तोंड कुठं खापर तोंडात झालं होय का आता?
आणि आपण
तुला कळतं की नाही बोलायचं कसं बोलायचं?
तुझंच आहे झिपऱ्या
अगं
हा दुसऱ्या
तोंडाच्या.
पाख्याला झिंच्या धर धरू असं मारली तुझ्या तर होय का अशी मापू का?
तोंडाच्या
हा हे हा होय का?
उपटून काढते तिला आणलंय मी आता.
ऐ, हा ऐ.
हा
आवाज
लगा हिच्यात लय ताकद होईल. हा हे, ए, हा हे, हे.
मग बांगड्या फोड नका,
कशी कशी तुला एवढी होय होय का? हा
गबसा भांडणं खेळू नका.
गप्प बस, गप्प बस,
नाटकं करायला लागली काय होय का लय?
त्या दुखात रागात
गप्प बस,
हा येऊ दे की आलं तर.
बिगात येईल.
गप्प बस, कळलं का?
बाप गप्पा बास गप्पा बास लागली करायला तोंडीच के
मोठी मोठी बहीण आहे, मोठी बहीण आहे म्हणून गप्प बसायला लागले, नाटक करायला लागली काय बघा?
नाटक करतीये कुत्री सगळ्या बारा हे बोलून बोलून पार ही झालं ना, आता वरण ही लागली काय करायला दाखवायला.
हा हे करायला आणि ती करायला, तिथं आली नाही मला भांडायला होय का?
भांडायला झाली आणि कशाला माझ्या भावाला मारलं मग तू?
कशाला माय माझा पण भावाच आहे किती,
हा लोक काय असा त्याचं पार वा- हाणून हाणून हाल केलं की सगळं तू.
मग मी हाणलं म्हणून काय फरक पडला तुला?
आणि काय म्हणती म- मी हे केलं सांभाळलं, सांभाळण्याची परतफेड केली काय तो? होय काय तू के ऐ ऐ ऐ
ए कडू, तुला मारलं म्हणून तिला घेऊन आलाय काय माझ्याकडं?
मग मी हात लावू शकत नाही का?
कडू अशी लावील कानाखाली अजून एक चांगली आता.
मी हात लावू शकत नाही म्हणून हिला घेऊन आलो मी.
हा?
हात लावू शकत नाही काय?
हा मग काय म्हणजे
हात लावू शकत नाही? बोलू शकतो, टाळा टाळा बोलू शकतो, हात लावू शकत नाही काय?
बाया माणसाला काय हात लावायचा कसं म्हणजे का म्हणजे मी माझ्या बायकोला मारतो आणि तुला मारू काय मी?
का बाया माणसाला बोला येत तुला? तुला मारू काय?
हा
एवढी कशा आतल्या गाठीची निघली कोणाच ठाऊक उरपट्या काज काळजाची.
बघ की सगळ्याची भांडणं तूच पेटवली ती.
तुझा उरपाट्या काळजाची कडून तुम्ही भांडणं पेटवली, माझ्यावर ढकललं काय सगळं?
हा कडू झार निघली
हा
तू पेटवली, तुम्ही नाही कारणीभूत त्या भांडणाला.
मी आहे बघ कारणीभूत भांडणारा.
हा तुझ्या अंगातलं एक खोड आहे बारीक.
बारीक नव.
आणि तुझ्या अंगात आहे हिच्या ह्या ढोलीच्या अंगात बारीक खोड आहे ती नाही दिसलं तुला? खरं
ए बोल की बाया बोल.
बोल की, तू काय मुख खाल्लं तर काय?
हा
बोल की, तुला काय झालं बोलायला?
बोल की गबसली काय नवऱ्याला मारू तर गबसली पाक आणि आता ग- खाली मान उभा राहिली काय गबसून ही करायला.
झालं का तुझं समाधान? भेटली का?
समाधान नाही, समाधान नाही झालं
सगळं
समाधान नाही झालं,
हा.
तुमच्यामुळे झालंय.
तुमच्यामुळं झालं. वा ग वा, तुझ्या बाजूने बोला बोला आणि वरून आणखीन मलाच बोला. जमलंय तुला चांगलंच.
आणि अजून काय म्हणते माहिती का? उचलली जीभ लावली टाळ्याला आणि बाळ्याला असलं बोलती.
हा, निघालीच बाळ्याला.
हा, बाळ्याला निघली जात की तूच.
मला कोण हात लावू शकत नाही. आता हात कुठे गेला तुझा?
मला लावत नाही.
दाव की.
गेला का कुठं?
हा
ती मोठी बहीण आहे म्हणून मान दिलाय तिला. गप्प
कशाचा?
हा मोठी बहीण आणि कुठं काय गेलं बहीण आहे कुठं काय म्हणून मी म्हणून तर मारलाय तुला, कळलं का?
बसले, कळलं का? हा, मम्मी नाही.
तू मोठ्या म्हणून तुला मारलाय.
हा, तीच म्हणूनच म्हणलं, म्हणूनच मी पण तसं केलंय.
हा चला, तुझ्या तोंडाला कुठं लागत बसावं. चला आपल्या आपल्या घरी जा मग, लय
हा, जावा. आलाय
जा तू
शहाणे आहे.
शाना तोंड
जा.
जा जा,
धुवून पारूच्या भोकाचं कुठलं.
बड्या तिला तिला सांग बरं का, बड्या बड्या तिला तिला ना तर अजून एक लावेल बघ कानाखाली तिच्या.
तिच्या घरात बी जायचं आणि काय नाही.
अजून एक लावीन.
अशी कशी आहे ग, कशी कशी एवढी वृद्धा निघली ग?
कशी निघू दे कसली तर, निघू दे कसली तर.
हा, कशी निघली? हा, कसली निघली कोणास ठाव. नवरा म्हणतो त्याच लायकीची आहे तू.
हा, असू दे, असू दे, असू दे.
हा हा, नवरा म्हणतो त्याच लायकीची आहे तू.
जा जा तू लय शानी.
चला त्या दारात थांबाय नको
आणि मग येतच कोण?
हा, जा
जा
आपले.
जा
जा, चला.
झाले कर कुठे गेली आपले?
जा.
तिच्या कुठं नादा लागत बसा खवड्या तोंडाच्या आणि झालंय शहाणे आहेस, तुझ्या दारात पण येत नाही परत.
लय कडक आहे.